अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत भगवान शिवशंकरांची उपासना करण्यासाठी. बऱ्याच घरात पारायणाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी गुरुचरित्र पारायण सुरू आहे, तर काही ठिकाणी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण चालू आहे, तर काही ठिकाणी शिवलीलामृत पारायण सुरू आहे, काही ठिकाणी रुद्राभिषेकाचे संकल्पयुक्त सेवा सुद्धा सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या पहिला श्रावण सोमवार आहे, या पहिल्या श्रावण सोमवारी जी आपण शिवामूठ अर्पण करतो तांदूळ, तर ह्या तांदूळाचं नंतर करायचं काय हा खूप मोठा प्रश्न पडतो आणि ह्या तांदळाचं आपल्याला नंतर काय करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि भगवान शिवशंकरांना अर्पण केलेल्या बेलपानाचा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय तुम्हाला सांगणार आहे. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी आपण भगवान शंकरांना जे तांदूळ अर्पण करणार आहोत, ज्याला आपण शिवामूठ म्हणतो, शिवामूठ अर्पण करताना मुठभर तांदूळ हे भगवान शंकरांना अर्पण करायचे असते. शिवामूठ अर्पण करताना भरपूर असे तांदूळ घ्यावे आणि मग ते भगवान शंकरांना अर्पण करायचे असतात. तीनदा शिवामूठ अर्पण करायचे असते. मग खूप मोठा प्रश्न पडतो की ह्या तांदळाचं नंतर काय करायचं. अर्थात शिवामूठ अर्पण करत असताना आपण जेव्हा तांदूळ अक्षता ज्याला आपण म्हणतो तर ते अखंड असावेत, तुटलेले नसावेत. हे तांदूळ जेव्हा भगवान शंकरांना अर्पण करतो तेव्हा त्याच्यात हळद कुंकू टाकायचं नाही किंवा ते लावायचं नाही, कारण भगवान शंकरांना फक्त भस्मप्रिय आहे, चंदनप्रिय आहे. बाकी हळद कुंकू भगवान शंकरांना अर्पण करत नाही, कारण कुंकवापासूनच हळद तयार केली जाते. म्हणून आता जे तांदूळ आहे त्याचं काय करावं बघा. सोमवारी कोणी पहाटे सेवा करणार आहात तर कोणी प्रदोषकाळी सेवा करणार आहात. शिवामूठ अर्पण केल्यावर आता मंदिरात जाऊन तर ती शिवामूठ अर्पण केल्यावर आपण ती परत सगळी घरी घेऊन येत नाही. एक तर इतकी गर्दी असते, त्याच्यामध्ये जल अर्पण केलं, पटकन सेवा करणं आणि सेवा करू दिली हेच खूप मोठं भाग्य असतं आपल्याला. नाहीतर काही मंदिरात असं असतं की पटकन दर्शन घ्या आणि बाहेर पडा, पटकन दर्शन घ्या आणि बाहेर पडा असं असतं. मग जर तुम्ही मंदिरात जाऊन जर शिवामूठ अर्पण करणार असेल तर चांगलं आहे, पण मग तिकडच्या शिवामुठीचं तुम्ही काय करणार, कारण इतकी गर्दी असते ती शिवामूठ तुम्हाला उचलून आपल्या घरी आणणं सुद्धा शक्य नाही होत. मग जर तुम्ही घरात भगवान शंकरांना शिवामूठ अर्पण केली आहे तर नंतर त्या शिवामुठीचं काय करायचं, तर बघा ते जे तांदूळ आहे ते अर्थात आपण शिवामूठ ओली अर्पण करत असतो, ते तांदूळ तो थोडेसे ओले झालेले असतात. तर पूजा करून झाल्यावर मग अगदी तुम्ही मंगळवारी तर ती पूजा करून झाल्यावर तुम्हाला ते जे तांदूळ आहे ते तुम्हाला वाळवायचे आहे. थोडंसं आता वातावरण जरी असं म्हटलं तरी सुद्धा ते तांदूळ तुम्हाला वाळवायचे आहे आणि ते तुम्हाला दान करायचे आहे. होय, निर्माल्यात टाकायचे नाही. तुम्ही स्वतः थोडेसे दाणे घेऊ शकता आणि दान करायचे असतात. खरं तर भगवान शंकरांना जी शिवामूठ अर्पण करत असतो तर ती दानच करायची असते, पण त्याच्यातले 2-3 दाणे आपल्या धान्यामध्ये पण टाकावे किंवा जर तुम्ही भात वगैरे करणार असाल तर त्याच्यात पण टाकावे. पण बाकीचे ज्या काही अक्षता आहे त्या तुम्हाला दान एखाद्या गोरगरिबाला दान करायचे आहे. अर्थात त्याच्यामध्ये अजून तांदूळ जर टाकले आणि मग दान केले तरी चालेल, पण जेवढे तांदूळ आहे तेवढे तुम्ही दान करू शकता. दान करतानाही कोणाच्या तरी घरात एक टायमाचा भात शिजेल एवढं तुम्हाला दान करायचं आहे. म्हणून शिवामूठ अर्पण करताना भरपूर अशी मोठी तुम्हाला शिवामूठ घ्यायची आहे. आता मंदिरात जाऊन जर तुम्ही शिवामूठ अर्पण करणार असेल तर ते तर तुम्हाला काही जमणार नाही, कारण भगवान शंकरांच्या मंदिरात जेव्हा जेव्हा शिवामूठ अर्पण करता तेव्हा ते एक अर्पण होते आपल्याकडनं की मंदिरात तुम्ही दान केलं आहे. पण घरात असल्यावर आपण फुलं तर दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकत असतो, पण जे काही तांदूळ आहे तर ते तुम्हाला दान करायचे आहे. दुसरं महत्त्वाचं, लक्ष्मी प्राप्तीचा उपाय तुम्हाला सांगणार आहे, जो दरवर्षी सगळ्या महिला करत असतात. काय करायचं आहे बघा, आता जेव्हा आपण भगवान शंकरांना एक बेलपान, 108 बेलपान किंवा 51, 11 बेलपान, उद्या तुम्हाला जसं जमेल तेवढे बेलपान तुम्ही आणावेत. आणल्यानंतर ते स्वच्छ धुवावेत. आता बेलपान कसं अर्पण करतात सगळ्यांना माहिती आहे की भगवान शंकरांचा जो काही देठ आहे तर ते भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जो काही देठ आहे तर भगवान शंकरांच्या साईडने असावं. बेलपान अर्पण करताना ते पालथं अर्पण करावं, बेलपान तुटलेलं नसावं, चिरलेलं नसावं, 3 पानं असावी त्याला. आणि जो काही खालचं निमुळता भाग आहे, जे काही त्याला गाठ असते तर ती गाठ अशी कट करायची असते आणि नंतर बेलपान अर्पण करायचं असतं. आता काय होतं ना, आपण 11, 108, 21 असे भिन्न भिन्न पद म्हणजे भिन्न भिन्न प्रकारचे बेलपान अर्पण करतो. आणि असं होतं की कोणाकडे फक्त एक बेलपान आहे. भले तुम्ही भगवान शंकरांना एक बेलपान अर्पण करता, पण ते कसं करतात करायचं माहिती का तुम्हाला? थोडक्यात सांगते. आता समजा मी भगवान शंकरांना एक बेलपान अर्पण केलं, ओम शिवाय नमः, ते बेलपान जेव्हा अर्पण करू तेव्हा ते उचलायचं, थोडंसं पाण्यात डीप करायचं, म्हणजे ते परत पाण्यात स्वच्छ करून घ्यायचं, परत दुसरं बेलपान म्हणजे तेच बेलपान घेऊन आपण ओम महेश्वराय नमः हे केलं की परत तेच बेलपान उचलायचं आणि ते परत पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे धुवायचं म्हणजे पाण्यात थोडंसं डीप करायचं, परत ओम ओम म्हणजे ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, या पद्धतीने. पण प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही अर्पण करता तेव्हा अर्पण केल्यावर जेव्हा ते बेलपान आहे ते आपण काढतो, काढल्यानंतर ते थोडंसं पाण्यात डीप करायचं, मग लगेच भगवान शंकरांना अर्पण करायचं, तर परत ते डीप करायचं, अर्पण करायचं, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता कोणाकडे जर 108 बेलपान असेल तर त्यांनी डायरेक्ट 108 बेलपान भगवान शंकरांना अर्पण करायचं. जर तुम्हाला ही सेवा मंदिरात जाऊन जर करू दिली तर खूप सुंदर. बघा, मंदिरात जेवढं पावित्र्य असतं तेवढं कोणाच्याच घरात एवढं राहत नाही. मंदिरात जेवढी सात्विकता असते तेवढं कोणाच्याच घरात इतकी सात्विकता नसतेच. कारण मनुष्य आहोत, आपल्या घरात वाईट बोलणं, वाईट उच्चार करणं, कधीतरी निंदा नालस्ती ह्या घटना घडतच असतात. म्हणून मंदिरात जाऊन जर तुम्हाला ही सेवा करता आली तर नक्कीच उत्तम. आणि प्रत्येक महिला मंदिरात जाऊन 108 भगवान शंकरांना बेलपान अर्पण करते, तर काय करायचं, त्याच्यातलं एक कुठलं पण बेलपान घ्यायचं, आणि आपल्या घरी घेऊन यायचं. बघा, जेव्हा भगवान शंकरांना तुम्ही बेलपान अर्पण करत आहात तर आता समजा मला एक आणायचं आहे, मग तुम्ही एक आणा, तुमच्या नवऱ्याला आणा, तुम्हाला आणा, मुलाला आणा, मुलीला आणा, आपलंच बेलपान कोणीतरी अर्पण केलेलं नाही. मी जे बेलपान अर्पण करणार आहे, भले मी 11 बेलपान अर्पण करणार आहे मंदिरात जाऊन, तर त्या 11तले मी 4 माझेच बेलपान माझ्या घरी घेऊन येईल. मग एक मला, एक मुलाला, एक मुलीला, एक नवऱ्याला, जर सासू सासरे असेल तर जेवढे घरातले मेंबर आहे आणि जेवढे ते सांभाळणार आहे ते बेलपत्र त्यांच्यासाठी घेऊन यावे. आणि जर कोणी सांभाळणार नाही आहे, कारण आजकाल वॉलेट पाकिट कोणी वापरत नाही, जेंट्स लोक तर वापरत नाही, मग आपली भीती असते की ते कुठे इकडे तिकडे नको पडायला, इकडे तिकडे नको पडायला. मग तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्ही स्वतःसाठी आणलं तरी चालेल, मुलासाठी आणलं चालेल. आता मुलासाठी आणायचं, मग त्या बेलपानाचं करायचं काय तुम्हाला सांगते. आता ते बेलपान आणल्यावर आधी भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही सगळे बेलपान अर्पण करता, शिव अष्टोत्तर नामावली किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करून जेव्हा तुम्ही 108 वेळा भगवान शंकरांची नावं घेता, बेलपान अर्पण केल्यावर भगवान शंकरांना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातलं असलेलं आर्थिक अडचण कमी करण्यासाठी मी तुम्हाला अर्पण केलेलं एक बेलपान घेत आहे, मला तुम्ही त्यांची परवानगी द्यावी, अशी प्रार्थना करायची. आणि नंतर ते बेलपान उचलायचं, म्हणजे जेवढे असेल 1 2 3 4 तुम्हाला जेवढे हवे तेवढे ते उचलायचं आणि ते तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला असेल त्यांनी अर्थात ते बेलपान घ्यावं आणि आता तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. हे नवीन <coughs> तर हे नवीन बेलपान सॉरी तर हे नवीन बेलपान तुम्ही आता तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. तिजोरी म्हणजे काय, जिथे तुमचे महत्त्वाचे कागदपत्र आहे. आता हा जो उपाय आहे हे करून तुम्ही करोडपती व्हाल, तुम्ही श्रीमंत व्हाल असं मला अजिबात म्हणायचं नाही. मनुष्याला कष्ट करणं करणं आहे, 99% तुमचे कष्टच असतात, पण 1% ज्याला नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी तुमचे कर्म आणि परमेश्वराची साथ तुम्हाला असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. काहीच नाही, ते आणलं की तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. मुलीला द्यायचं असेल तर तिला सांग, बाई तू तुझ्या एखाद्या पाकिटात ठेव जिथे तू तुझा वारंवार हात लागणार नाही. मुलाला द्यायचं असेल तर त्याला सांगा, बाबा की हे तुझ्या सॅकमध्ये ठेव की जिथे वारंवार हात लागणार नाही. बेलपान, भगवान शंकरांना बेलपान अतिशय प्रिय आहे. अगदी अगदी एक बाय एक बेलपान जरी अर्पण केलं तरी सुद्धा ते तुमच्यावर प्रसन्न होतात. आपणच आपलं बेलपान आणायचं आहे. ताई हे मंदिरात जाऊन आम्ही करू शकत नाही, अर्थात तुम्ही घरातही करू शकता. मग तुम्ही तुमचे 11 21 जे काही बेलपान असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यातले जे काही तुम्हाला <coughs> लागत आहे ते तुम्ही काढून घ्यावे आणि बाकीचं तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. निर्माल्य जिथे देवाचं निर्माल्य वेगळं असतं, जिथे आपण फुलं, गजरे, हार या वस्तू सगळ्या साठवून ठेवतो ते निर्माल्य. आणि जर तुमच्याकडे जागा असेल तर नक्कीच छोटासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये भगवान शंकरांना अर्पण केलेली फुलं किंवा बेलपान हे तुम्ही तिथे थोडंसं ते त्या खड्ड्यामध्ये ते टाकू शकता आणि वरतून परत माती टाकू शकता. या पद्धतीने पण तुम्ही करू शकता, कारण शहरामध्ये जागा राहत नाही या सगळ्या गोष्टी करायला. गावात जर तुमच्याकडे जागा असेल तर नक्कीच तुम्ही हा प्रयोग करू शकता.
आता हे बेलपान ज्यांना उद्या मासिक धर्म आहे, करायचं नाही आहे, सुतक विटाळ ज्या काही अडचणी असेल ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी बिनधास्त दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. नक्कीच भगवान शंकरांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातील जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होऊ दे. आणि जो प्रामाणिकपणे सेवा करत असतो, उपाय करत असतो, त्याच्या मनोकामना भगवान शंकर पूर्ण करतातच. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.